थंडीमध्ये आपण तीळ लावून बाजरीची भाकर नेहमीच बनवत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाजरीची भाकर तीळ लावून दोन प्रकारे कशी बनवायची ते दाखवणार आहे. एक भाकर बनेल तेवढं आपण बाजरीचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालायचं आहे. मीठ घालून आपण जेव्हा बाजरीची भाकर बनवतो तेव्हा ती खूपच चवदार लागते. आता पहिली पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. यामध्ये आपण एक चमचा तीळ घ्यायचे आहेत. साधे तीळ आहेत आपले हे, विदाऊट पॉलिशचे, ते आपण घातलेले आहेत. यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. मी इथे कोमट पाणी घेतलेलं आहे. थंडीमध्ये कधी साध्या पाण्याचा वापर नाही करायचा, हलकंसं कोमट असं पाणी घ्यायचं, त्याच्यामुळे आपली जी भाकरी आहे ती छान सॉफ्ट अशी होते. थोडं थोडंसं पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. एकदमच जास्त पाणी घातलं तर हे जे पीठ आहे खूप नरम बनेल, पातळ असं होईल. त्याच्यामुळे थोडं थोडंसं आपण यामध्ये पाणी घालून छान असं हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण मळणार आहोत. पीठ मळण्यासाठी आपला तळ हाताचा हा भाग आहे त्याने अशा पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण जेव्हा पीठ मळतो तेव्हा आपली जी भाकरी आहे खूप छान बनते. एक मिनिटही आपण अशाच पद्धतीने मळून घ्यायचं आहे. हात थोडासा असा हलकासा ओला करायचा आहे आणि पुन्हाही आपण मळून घ्यायचं आहे. जितकं पीठ तुम्ही छान मळाल तितकी तुमची भाकर छान अशी सॉफ्ट बनेल. छान असं हे मळल्याच्या नंतर अशा पद्धतीने उंडा तयार केला जातो. पण जर तुम्ही नवीनच असाल आणि तुम्हाला माहिती नसेल की कशा पद्धतीने करायचं तर सर्वात सोपी गोष्ट म्हणजे पहा, अशा पद्धतीने ताटामध्ये हा पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे किंवा डायरेक्ट तुम्ही हातावर सुद्धा अशा पद्धतीने पिठाचा गोळा करून घेऊ शकता. त्यानंतर असं करायचं आहे, इथून असं दाबायचं आणि ही जी मूठ आहे तिथून असं दाबायचं आहे आणि त्याला गोल असं फिरवायचं आहे. अशा पद्धतीने तुमचा उंडा हा तयार होईल. त्यानंतर सुक्कं पीठ घ्यायचं आहे, थोडंसंच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. आणि हाताला सुद्धा आपण थोडंसं सुक्कं पीठ लावून घ्यायचं आहे जेणेकरून भाकर आपण थापू शकतो. तळ हाताच्या या बाजूने अशा दिशेने फिरवायचं आणि या बाजूने वरच्या दिशेला आपल्याला हे फिरवायचं आहे, तेव्हा आपली भाकरी छान अशी बनते. आणि दुसरं म्हणजे तळ हाताने आपल्याला हे गोल फिरवायचं आहे जेणेकरून भाकरीला गोल असा आकार येईल. अशा पद्धतीने या हाताने खाली करायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने अशा वरती करायचं आहे जेणेकरून भाकर गोल फिरेल आणि छान अशी गोल असा त्याचा आकार येईल. असं वाटलं की भाकर बरोबर फिरत नाही तर पुन्हा सुक्कं पीठ त्याच्या खाली ठेवायचं आहे आणि भाकर थापायची आहे आणि असं करायचं आहे जेणेकरून भाकर गोल अशी बनेल.
पुन्हा हाताला मी सुकं पीठ लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने भाकर थापून घेत आहे. अशा पद्धतीने आपण जेव्हा भाकर थापतो तो एकीकडे कमी जाड एकीकडे जा जास्त जाड असं होत नाही, सगळीकडे व्यवस्थितपणे सारखीच प्रमाणे ती थापली जाते आणि गोल असा सुद्धा तिला आकार येतो. तुम्हाला किती जाड भाकर करायची आहे किंवा किती पातळ करायची आहे त्यानुसार असं थापून तुम्ही त्या भाकरीला आकार देऊ शकता. आता ही भाकर आपण तव्यावर टाकताना अशी उचलायची आहे आणि ह्या हातावरती घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने अलगद आपण तिला तव्यावरती सोडायचं आहे. जी पिठाची बाजू आहे सुक्या पिठाची ती वरती आली पाहिजे. आता डायरेक्ट आपण तव्यावरती टाकूया. तवा मी मिडियम गॅसवरती गरम केला आहे. तर तवा कमी गरम केलेला असेल तर भाकर बरोबर बनणार नाही, कच्ची राहील आणि जास्त गरम असेल तर भाकर करपेल. त्यामुळे मिडियम गॅसवरती तवा अगोदर गरम करायचा आहे आणि अशा पद्धतीने अलगद असं आपण भाकर ही सोडायची आहे. आपला हात तव्याला लागला नाही पाहिजे, नाहीतर हाताला चटके बसतील. अलगद अशी सोडून लगेच आपण पाणी लावायचं आहे भाकरीला. जर पाणी लावायला उशीर झाला तर भाकरी जी आहे ती वरच्या दिशेला बरोबर बनणार नाही तुमची आणि तुम्ही पाणीसुद्धा लावू शकत नाही, इतकी ती भाकर पटकन गरम बनते. सर्व बाजूने आपण हे पाणी लावून घेतलेलं आहे. आता पहा वरच्या दिशेला जरासं सुक्कं सुक्कं दिसत आहे. अर्धा मिनटं झालेला आहे. आपण अगोदर चेक करायचं की भाकर वरती उचलली जाते का आणि त्यानंतर आपण ही भाकर उलट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हलक्या हाताने करायचं आहे. तर पहा वरती ही आपली जराशी भाजलेली भाकर जर कच्ची राहिली तर पूर्ण वरती कच्चं असं आपल्याला दिसतं. पुन्हा अर्ध्या मिनिटानंतर आपण ही भाकर पाहायची आहे आणि सर्वात अगोदर आपण खालची जी भाकरी आहे, खालची जी बाजू आहे ना भाकरीची, ती व्यवस्थितपणे गोल गोल करून तिला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही उलटण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने दाबून तिला गरम क शेकून घेऊ शकता, भाजून घेऊ शकता किंवा हाताने सुद्धा करू शकता. ह्या बोटाने जर आपण केलं ना तर आपल्याला जास्त गरम असं जाणवत नाही. अशा पद्धतीने खालच्या दिशेला आपण पूर्ण ही भाकर भाजून घेतलेली आहे. त्यानंतर आता दुसरी बाजू आपण भाजून घ्यायची आहे. तर पहा भाकर एका साईडने छान अशी आपली भाजली गेलेली आहे आणि आपण आता दुसऱ्या साईडने सुद्धा अशाच पद्धतीने ही भाजून घेऊया. थोड्या थोड्या वेळाने असं गोल फिरून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं कळत नसेल तर तुम्ही भाकर अशी ओपन करून पाहू शकता की कुठे करपते का, कुठे कच्ची आहे का, आणि त्यानंतर भाकर बरोबर भाजून घ्यायची. कच्ची जर भाकर असेल आणि आपण ती खाल्ली तर पोटात दुखू शकतं, त्याच्यामुळे व्यवस्थितपणे ती अशी भाजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने छान अशी आपण ही भाकर भाजलेली आहे. मला ही बाजरीची भाकर गूळ आणि दुधाबरोबर खायला खूप छान आवडतं. आता आपण दुसरी पद्धत पाहूया. यामध्ये आपण थोडंसं बाजरीचं पीठ घेतलं आहे, थोडंसं चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि थोडं थोडंसं पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत आणि छानपैकी आपला जो पिठाचा गोळा आहे बनवून घ्यायचा आहे.
आणि त्याचबरोबर मी सांगितल्यानुसार तळ हाताने त्याला छान असं मळूनसुद्धा घ्यायचं आहे. तर पहा आपण हे छान असं मळून घेतलेलं आहे. आता आपण पिठाचा हा उंडा तयार करून घेऊया. जर तुम्हाला अशा पद्धतीने उंडा येत नसेल तर अगोदर व्हिडिओमध्ये सांगितल्यानुसार तुम्ही उंडा करून घ्या. थोडंसं सुक्कं पीठ टाकायचं आहे, हातालासुद्धा थोडंसं सुक्कं पीठ लावायचं आहे आणि अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही सुक्या पिठावर टाकून अशा पद्धतीने ही भाकर थापू शकता. थोडीशी भाकर अशी थापली की त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्या पद्धतीने तीळ लावायचे आहेत. तर थोडंसं अर्धा चमचा तीळ असं आपण खाली टाकणार आहोत आणि त्याच्यावरती ही भाकर ठेवणार आहोत आणि पुन्हा याला असे थापणार आहोत आणि गोल असा आकार देणार आहोत. भाकर जराशी मोठी झाली की आपल्याला पुन्हा तीळ घ्यायचे आहेत. तर खाली मी पाहिलेलं आहे की व्यवस्थितपणे तीळ खाली लागले की नाही आणि त्याच्यानंतर वरतीसुद्धा अर्धा चमचा तीळ आपण या भाकरीवरती टाकायचे आहे. तुम्ही जर तुम्हाला आवडत असेल तर जास्तसुद्धा टाकू शकता. आणि मग त्याला छान असं आपण थापून घ्यायचं आहे जेणेकरून जे तीळ आपण वरतून लावलेले ते चिकटतील. आता आपण भाकर भाजून घेऊया. जो सुक्का पिठाचा जो भाग आहे भाकरीचा तो वरच्या बाजूला आला पाहिजे आणि त्यानंतर त्याच्यावरती आपण थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडंसं आपलं सुक्कं दिसलं की आपण ही भाकर पलटी करून घेणार आहोत. आणखीन एक यामध्ये टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर अशा पद्धतीने अगोदर खालची जी बाजू आहे ती आपण छान अशी भाजून घ्यायची आहे. खालची बाजू भाजून झाल्याच्यानंतर वरची बाजू आपण भाजणार आहोत. आपण जेव्हा भाकरी बनवतो तेव्हा ती फुगते आणि त्याच्यामध्ये वाफ तयार होते. मग अशा वेळेस आपण एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे वाफ ज्या दिशेने येते, बाहेर येते भाकरीतून, ती जी दिशा आहे ती आपल्या बाजूला नसली पाहिजे, नाहीतर ती गरम वाफ जी आहे ती आपल्या हाताला लागेल आणि चटका बसेल. तर बघा एका साईडने आपली जी ही वाफ जाते आहे तर ती पाहायची आहे कुठल्या दिशेला आहे, आपल्या साईडला नाही पाहिजे, नाहीतर अंगावरती फोड्या वगैरे येतात त्या वाफेच्या. अशा पद्धतीने सर्व आपण ही भाकर छान अशी भाजून घेतलेली आहे. मी तुम्हाला दोन प्रकारे बाजरीची भाकर कशी बनवायची ते दाखवलेलं आहे. तुम्ही जर तीळ जर तुम्हाला वापरायची नसेल, नाही वापरलं तरी चालेल, पण थंडीमध्ये तीळ वापरूनच भाकर बनवायची आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.